स्थानिक आमदार भाजपवाले आहेत, काय क- कळवणार? त्यांना दिसत नाहीये. इलेक्शन आल्यानंतर तुम्ही दारात येता, मग त्यावेळी त्यांचे डोळे नसतात, त्यांचे पण कार्यकर्ते बोलत नसतील.
कोणाच्या दबावाखाली जर तुम्ही काम करत असाल तर तुम्ही तिथल्या खुर्च्या खाली करा.
पाणी असं घाणेरडं येतं की नाही, कंप्लेंट करून सुद्धा कोणी बघायला येत नाही.
अंधेरी पश्चिम विधानसभा बुद्ध नगर मध्ये दूषित पिण्याचे पाणी, तक्रार करूनही महापालिकेचे दुर्लक्ष. अंधेरी पश्चिम विधानसभा बुद्धनगर येथे गेल्या महिन्यापासून नागरिकांना पिण्याच्या पाण्याच्या समस्यांना सामोरे जावे लागत आहे. गेल्या तीन चार महिन्यापासून बुद्धनगरमध्ये पिण्याचे पाणी दूषित येत आहे. पाण्याची कमतरता, कमी दाबाचे पाणी यामुळे नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. स्थानिक नागरिकांनी जागृत महाराष्ट्राशी बोलताना सांगितले की
आज जे आहे आम्ही सर्वजण आमचे युवासेना प्रमुख आदित्यसाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली धडक मोर्चा जो आहे तो महानगरपालिकेच्या कार्यालयावर नेणार आहोत. त्यासोबत हे हा जो मोर्चा आहे त्याचं नेतृत्व आमचे विभाग प्रमुख आमदार ॲडव्होकेट अनिल परब साहेब, अनिता बागवेताई तसेच आमचे विधानसभा संघटक संजय मानाजी कदम यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही करत आहोत. आज बरेच दिवसापासून जे लोक आहेत ते आमच्याकडे येत आहेत आणि आम्हाला त्यांच्या समस्या सांगत आहेत. सगळ्यात महत्त्वाची समस्या म्हणजे पाण्याची समस्या. तर कमी दाबाचं पाणी येणं आणि गढूळ पाणी येणं, अशा बऱ्याचशा समस्या चाळीत पण आहेत आणि इमारतीमध्ये पण आहेत. मग मला पालिकेला एक प्रश्न विचारायचा आहे की ज्या पाण्याच्या समस्या आहेत त्या रेसिडेन्शियलमध्येच का, कमर्शियलमध्ये का नाही? आज एवढे डेव्हलपमेंट चालू आहेत, त्यांना कधी पाण्याच्या समस्या काय येत नाही? आज जे आहे की सगळीकडे डेव्हलपमेंट चालू आहे. डेव्हलपमेंट करत असताना, डिगिंग करत असताना जो गाळ वर येतो तो गाळसुद्धा गटर लाईनमध्ये असाच सोडला जातो. याच्या उपाययोजना ज्या आहेत त्या पालिकेकडून हो केल्या जात नाही आहे. आज यांना वाटतंय की यांना कोणी जाब विचारणारा नाही, म्हणून आज सगळे मिळून सामान्य नागरिक आणि कार्यकर्ते आणि पदाधिकारी सगळे मिळून आम्ही जे आहे ते आमच्या वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली आज जाऊन पालिकेला जाब विचारणार आहे.
पानी का हम लोग को बीस साल हो गया छोटू हसन चाल में रह के, हमको इतनी तकलीफ है. कोई मतलब कोई आया, हमने पानी की बहुत मदद मांगी लेकिन किसी ने मदद नहीं किया. गटर के लिए भी बोला, किसी ने मदद नहीं किया. आज इनसे रिक्वेस्ट करे तो आज ये हमारे लिए खड़े हो गए.
एक तर पाईपलाईन अशा झालेल्या आहेत की त्या बघत सुद्धा नाही आहेत की त्या खराब झाल्या आहेत, तुम्ही येऊन चेक करा की त्या निमित्ताने निदान लोकांचे काय प्रॉब्लेम आहे, त्यांना पाणी घरापर्यंत पोचत नाही, मोटर लावावी लागते, मोटर लावल्यामुळे बिल जास्त येतं, त्याचा पण परिणाम लोकांवरती पडतो ना. घरकाम करणारी माणसं आहेत ती आपली घरकामं करतील की या पाण्याच्या ह्याच्यामध्ये जातील. आणि पाणी असं घाणेरडं येतं की नाही, कंप्लेंट करून सुद्धा कोणी बघायला येत नाही. आमचा हा प्रश्न आहे की जेणेकरून त्यांनी येऊन बघावं की लोकांना किती त्रास होतो, पाणी मिळत नाही आहे. पाचला पाणी जातं, अडीचला येतं, पाचला, पण काही काही लोकांना तर पाणीच मिळत नाही आहे. स्थानिक आमदार भाजपवाले आहेत, काय क कळवणार? त्यांना दिसत नाही आहे? येतात तर नेहमी ना, काही कार्यक्रम असला तर येतातच ना ते लोक बघायला. मग त्यावेळी त्यांचे डोळे नसतात, त्यांचे पण कार्यकर्ते बोलत नसतील का त्यांच्याकडे पाणी येतंय की नाही येतंय म्हणून.
पाण्याचा पूर्वीपासूनच कमी दाबाचा पाण्याचा प्रश्न आहे. त्याशिवाय काय झालं आहे की आमची जी पाईपलाईन आहे ना, ती गटारातून आलेली आहे. आम्ही सहा महिन्यापूर्वी लेटर टाकलं होतं की आम्हाला जी लाईन आहे ती बदलू then shifting करून देण्यात यावी, कारण बाजूला एका बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शनचं काम चालू आहे, तर त्याचा सगळं ते सिमेंटयुक्त पाणी वगैरे त्या गटारातून सोडतात. ॲक्च्युली ते जे गटार आहे ते स्टोम वॉटरचं आहे, म्हणजे फक्त पावसाळी पाणी आहे. त्याच्यामध्येच ही लोकं बिल्डरवाले, मोठमोठे बिल्डर आहेत, त्या त्या पाण्यामध्ये सोडतात. तर चिखलाने अक्षय अक्षरशः आमचा पाईप सडलेला आहे ते.
या प्रसंगी महिला शाखा संघटिका छाया मधुकर खांदे, महानगरपालिका के पश्चिम कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.